नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही छान असं फिरायला आलेलो आहोत. आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत आमच्यासोबत आणि आई आता ऑस्ट्रेलियात आलेल्याच आहेत. तर म्हटलं मग आईंनी जी ठिकाणं इथली ऑस्ट्रेलियातली पाहिलेली नाहीत तर ती पाहणार आहोत आता आम्ही त्यांना घेऊन. आणि माझे आई बाबा आले होते तेव्हा पण भरपूर एक्सप्लोअर केलेलं आहे आम्ही आणि आता आईंसोबत पण आम्ही बरीच नवीन ठिकाणं पहा फिरणार आहोत आणि त्यानिमित्ताने ती तुम्हाला पण पाहायला भेटणार आहेत ती ठिकाणं. तर आता आम्ही इकडे लॉंग विकेंड आहे आम्हाला, तर लॉंग विकेंड म्हटलं का आमचा प्लॅन हमखास हा होतोच फिरण्याचा. आणि आज आम्ही चाललेलो आहोत एका ठिकाणी राहण्यासाठी पेम्बर्टनला. तर ऑन the vetch रस्त्यामध्ये बसल्टन हे ठिकाण लागतं आम्हाला. तर जे वेस्टर्न ऑस्ट्रेलियात राहतात त्यांना हे ठिकाण अगदी पॉप्युलर ठिकाण आहे. आणि इथं पाहण्यासारखं काय आहे तर ती आहे ही busselton jetty. माझ्या पाठीमागे तुम्हाला जी जेटी दिसतीये ती बऱ्यापैकी जगातली दोन नंबरची सगळ्यात लॉंगेस्ट जेटी आहे. एक पॉईंट आठ किलोमीटर ह्या जेटीचा डिस्टन्स आहे. तर अगदी त्या एंडपर्यंत आपण जाणार आहोत आणि जाता जाता आपण तुमच्याशी गप्पा मारूयात. आणि आमच्यासोबत कोण आलेलं आहोत ते आमचे फॅमिली फ्रेंड, त्यांना पण मी इंट्रोड्यूस करून देईनच तुम्हाला. तर चला मग. आणि आई आईंनी आज ड्रेस घातलाय, काहीतरी वेगळं तुम्हाला पाहायला भेटेल इथं. तर आईंना ड्रेस कसा वाटतो हे खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता. माझ्या खूप जास्त प्रयत्नांनंतर फायनली आई तयार झाल्यात आणि त्यांनी छान असा आपला इंडियन ड्रेस घातलेला आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे?
अं, नाही काय नाही, मग अशी दीपाली म्हटली तसं I think he second largest wooden म्हणजे लाकडाची जेटी आहे तशी आणि खूप जुनी जेटी आहे. त्याचा इतिहास आहे, पुढे नंतर आपण बोलूच त्याच्यावरती. पण आपण आधी ते चालत जाऊयात. एक पॉईंट एक एक पॉईंट आठ किलोमीटर चालण्यासाठीची एनर्जी आधी राखून ठेवू आणि मग आल्यानंतर त्याच्यावरती इतिहासावरती गप्पा मारू.
<laughs> हो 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 चला. आणि हा जो आहे हा इंडियन पॅसे इंडियन ओशियन आहे आणि त्याच्यावरती ही जेटी आहे.
हां,
पर्थ पासून हे ठिकाण अडीचशे किलोमीटर वरती आहे. सकाळी आठ वाजता निघालो होतो, आता वाजले दुपारचे बारा आणि बारा वाजता भरून आता आम्ही ह्या जेटीवर आलेलो आहे. पण वेदर ओके आहे आजचं, फार जास्त गरमी नाहीये, ऊन नाहीये, त्यामुळे छान आहे वॉक घेण्यासाठी हे ठिकाण.
तर चला जाऊन पाहूयात की ही जेटी कशी आहे. आता आम्ही ह्या जेटीवरती ना एक ट्रेन राईड पण असते, तर त्या ट्रेनमध्ये बसायला चाललेलो आहे आणि तिकीट्स काढले तसे आम्ही सर्वांच्या इथं आणि क्यूमध्ये थांबलो आहे. आता एक पाच मिनिटात ही ट्रेन निघेल आणि वन पॉईंट एट किलोमीटर आहे, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. आणि तर छान आहे, म्हणजे मुलांना असेल तर, कधी लहान मुलं असेल तर वॉक करणार नाही ना एवढं, म्हणून अशी ट्रेन पण आहे इथे. मस्त आम्ही ट्रेनमध्ये बसून पूर्ण ह्या ओशियनचा आता व्ह्यू पाहत जाणार आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही. म्हणजे आम्ही बसलो ह्यापूर्वी, पण शौर्य आणि रेयांश ते पहिल्यांदाच बसणार आहेत ह्या ट्रेनमध्ये. तर चला बघू आता ते ट्रेनचं ते बघू शकता इंजिन तुम्ही आता ह्या साईडला ते येऊन आता इथे अटॅच करतील, तिकडनं येत आहेत ते.
ते इंजिन आले अशा पद्धतीने, त्या प्लॅटफॉर्मवर चेंज करतील ते आता I think. Perfectly त्याच्यावर अलाईन केलं त्यांनी आता रेल्सवर त्या.
आम्ही चाललेलो आहोत ह्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी आणि हे जे दिलेलं आहे कंपार्टमेंट्स इथं ह्याला असं नंबरिंग दिलेलं आहे आणि आमचं सगळ्यात इथे अकरा नंबरचं आमची कंपार्टमेंट आहे. तर अशा दोन कंपार्टमेंट आम्ही बुक केल्यात. इथे इलेवन नंबर, इलेवन ट्वेल्व, हां आई बसा इथं ही आपला इलेवन.
हां बरोबर, इलेवन.
हां
शौर्य ये.
खूप भारी वाटतंय. सकाळी जर्नी स्टार्ट झाला होता आमचा आणि दुपारी आलो. आता भूक लागली आहे, पण आधी असं ठरवलं की मस्त जेटीवर जाऊन येऊयात आणि ट्रेन बुक केल्यामुळं मग वॉक करायची गरज नाही आहे, ह्या ट्रेनमध्येच राईड करतोय आम्ही. आणि फोर्टी फाय मिनिटची ही राईड आहे. ट्वेंटी फोर डॉलर एका म्हणजे पर पर्सन तिकीट आहे ह्या राईडचं, ट्रेन राईडचं. आणि मस्त आम्ही असा व्ह्यू पाहत चाललोय ह्या ओशियनचा, खूप छान वाटतंय. आणि आईंना तुम्हाला कसं वाटतंय जेटी?
भारी वाटलं. याच्या आधी पण आपण गेलेलो आहे ना.
भारी वाटलं. हो हो, ह्याच्या आधी आई मला वाटते मी प्रेग्नंट असताना आल्या होत्या, तर त्यावेळी आईंना आणलं होतं ह्या ही जेटी दाखवायला. तर मस्त आहे. आणि इथून पुढे आम्ही एका लोकेशनला जाणार आहे आता, तिथं आम्ही तीन दिवस मुक्काम करणार आहे. तर आमचा स्टे आहे, एक फार्म बुक के फार्म हाऊस आम्ही बुक केलेलं आहे आणि मस्त सुट्टीचा आनंद आम्ही घेणार आहोत आईसोबत तिथे. तर चला आता मस्त ट्रेन राईड तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
आता जवळजवळ आम्ही एक किलोमीटर आत आलेलो आहे पाण्याच्या, इथं बघू शकता आपण.
आणि बरेच जण वॉक घेत वॉक पण करतात त्याच्यावरती, त्यात पण एक वेगळा आनंद आहे. सगळं मस्त वॉक करत आजूबाजूचा व्ह्यू पाहायचा आणि ट्रेनमध्ये पण छान वाटतंय. तर माझ्या आई बाबांना पण मला इथे आणायचं होतं, पण आईला पाण्याची फार भीती वाटते, त्यामुळे ती म्हटली की मी इथे जाणार नाही, त्यामुळे त्यांचं हे राहिलं ठिकाण पाहण्याचं. पण ह्या व्हिडिओतून तिला पाहायला भेटेल हे आणि तुम्हाला पण पाहायला भेटेलच हे. खूप छान आहे. पर्थमधून तुम्ही पाहत असाल तर नक्की या ह्या ठिकाणी भेट द्यायला.
बरोबर आहे. पाणी किती सुंदर दिसतंय बघा इकडे.
तर ही माझी मैत्रीण भाग्यश्री. हॅलो. आणि ही भाग्यश्रीची छोटीशी मुलगी, छोटू आमची साईशा. साईशा काय करतीये? आणि इकडे ह्या आमच्या काकू, दळवी काकू, भाग्यश्रीच्या sasubai. तर त्यामुळेच आम्ही एकत्र प्लॅन केलाय भाग्यश्रीने आणि आम्ही, की ह्या दोन्ही काकूंचं म्हणजे आईंचं आणि काकूंचं पण पाहता येईल इथं यांना हे सगळं ठिकाण, म्हणून एकत्र फिरायला आलेलो आहोत. आणि मस्त आम्ही फिरतोय सकाळपासून. हो ना काकू, छान वाटतंय ना तुम्हाला? याच्या आधी पण एक ट्रिप झालेली आमची एकत्र आणि आईंची आणि काकूंची छान गट्टी जमली आहे. आणि आमचा हाच प्लॅन असतो की कुणी पेरेंट्स एकत्र आले की एकत्र त्यांना घेऊन जायचं फिरायला, त्यामुळे त्यांच्या पण गप्पा होतात. हो ना? हो. कारण
आणि त्यांना सोबत बोलायला कोणी असेल तर अजून छान वाटतं त्यांच्या वयाचं असं, त्यामुळे सोबत प्लॅन केला.
अजून हम्म बरोबर बरोबर. हो ना. आणि काकू पण तिकडच्याच आहेत, नगरच्या ना काकू तुम्ही?
हो, नगर.
नगरच्या आहेत काकू. चला जायचं आपण पुढे. चला.
आता ही जी अंडर वॉटर ऑब्झर्वेटरी आहे ना, म्हणजे पाण्याच्या खालचं थोडक्यात मत्स्यालय असं म्हणू शकतो आपण. तर असे हे नॅचरल अंडर वॉटर ऑब्झर्वेटरी फक्त जगात सहा आहेत, त्यांपैकी ही एक आहे. आपण परत काहीतरी येऊ, आज वेळ नाही आहे, परत काहीतरी येऊन खास ते बघूयात की कसं दिसतं पाण्याखालचं जग पाण्याखाली जाऊन. तर इथं फक्त ग्लास वॉल आहे सगळ्याला आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली बघता येतं पाण्याच्या खाली हे कसं दिसतंय ते.
हम्म.
छान असेल ते एक्सपिरियन्स.
आपण सेम असं ह्याला आम्ही हा सेम ह्यापूर्वी आम्ही कोरल बेला गेलो होतो, तर तिकडे आम्ही ग्लास बॉटम टूर केली होती. तर त्या ग्लास बॉटम जी बोट होती आमची, त्यातनं आम्हाला सगळं खालचं अंडर वॉटर ऑब्झर्वेटरी आम्ही केलं होतं. तर इथे पण आहे बसल्टनमध्ये. तर चला आता ही जी ट्रेन आहे ती आता परत रिटर्न निघालेली आहे आणि जिथनं आपण बसलो होतो तर त्या ठिकाणी ती आपल्याला सोडणार परत. तर फोर्टी फाय मिनिट झालेले आहेत आपले. तर जेवणामध्ये काय आहे, भाग्यश्रीने आणलेली ही मस्त इडली आणि ही चटणी, त्यानंतर इथं खोबरं आणि शेंगदाण्याची ही चटणी आहे आणि हा हे सकाळी बनवलेले वडा. तर मी वडे आणलेत आणि भाग्यश्रीने इडली आणली आहे. तर आता आमचा मस्त इथं लंच चालू आहे सगळ्यांचा.
आजूबाजूचे पक्षी दाखव.
आणि हे पक्षी आम्हाला खाऊन देत नाही, त्यांना पण बहुतेक भूक लागली आहे. खूप छान प्लेझंट वातावरण आहे, एकदम मस्त हवा सुटली आहे, थंड छान वाटतंय. आणि साईश ज्यूस पितीये.
आता आम्ही बसल्टनवर निघालो, एक तास जवळजवळ ड्राईव्ह केलाय. आता नॅनप म्हणून एक टाउन आहे छोटंसं, खूप हिस्टॉरिक टाउन आहे, छान टाउन आहे, लाकडाचा साठी पॉप्युलर होत आहे म्हणजे वखारींसाठी. आणि आता आज इथं आहे ना, ॲक्च्युली आज इथं एक हे फेस्टिवल आहे दीपाली.
हो का?
हां, उद्या आहे, सॉरी उद्या एक फेस्टिवल आहे इथे एक, म्हणजे कार्यक्रम मोठा सार्वजनिक कार्यक्रम.
ओके.
आता आपण त्या दिशेने चाललोय जिथं आपलं मागच्या वेळी दोन वर्ष आम्ही कॅम्पिंगला आलो होतो, ते हे लोकेशन थोड्याच वेळात.
हो ना, इथे एवढं फॅमिलियर आहे आम्ही ह्या गावाशी ना.
हां
इथनं हा रस्ता आत जातो, हा ब्रिज दिसतोय ना समोर, त्याच्या तिथं खाली ब्लॅकवूड रिव्हर आहे. तर त्या रिव्हरच्या तिथं आम्ही दोनदा कॅम्पिंग केलेलं आहे ह्यापूर्वी.
हां पुढं
इथं बकऱ्या चरतायत, भारी. इथं पण कोणीतरी टेंट टाकलाय आणि इथलं ग्रामीण भाग कसा असतो तो तुम्हाला पाहायला भेटेल.
हो, मला वाटतं का एकदम काही एकदम भारी गावांपैकी एक गाव आहे, सुंदर गाव.
मॅनप आणि ब्रिज टाउन.
बरोबर. ते
आपण आता ब्रिज टाउनच्या जवळ चाललोय, पण ब्रिज टाउन मध्ये नाही आपण. त्या एरियाचं नाव आहे ना ते ग्लेनलिन म्हणून नाव आहे त्या एरियाचं. आपल्या इथे कसं वाड्या बिड्या असतात तसं.
बरोबर. रस्ते पाहू शकता तुम्ही, किती छान रस्ते आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे इथे सगळं सुकलेलं आहे हे, नाहीतर बऱ्यापैकी तर खूप हिरवळ पाहायला भेटते. हे डोंगर वगैरे एकदम हिरवेगार असतात पाऊस पडून गेल्यानंतर. पण आता इथला उन्हाळा संपत आलाय, त्यामुळे सगळं ड्राय झालंय. आई ह्या घरात राहणार आहे आपण पुढचे तीन दिवस. किचन घरात जाऊयात आपण. इकडं आपण म्हणते
हे काय आपण चुकीच्या दारात नाही एंट्री केली, हे दार आहे एंट्री.
हा काय बॅक साईड दिसतीये. इकडे लॉन्ड्रीत ना आत एंट्री आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, इकडे किचन दिसतंय, इकडे डायनिंग, इथे हा लिव्हिंग आणि तिकडे बेडरूम्स येतात. आणि समोरचा व्ह्यू बघूयात आपण. हो, हा टी व्ही आहे आणि समोरचा व्ह्यू इथं लेकचा व्ह्यू आहे समोर ना. पाठीमागे इथे गॅलरी आहे, इथे बार्बिक्यू दिसतंय बाहेर. छान आहे नाही का? मस्त आहे एकदम, नाईस आहे ना Shaurya? Do you like this? तर आता वाजता संध्याकाळचे साडेचार आणि आम्ही ते ग्लेन लिन जे कॉटेजेस आहेत तिथे येऊन पोहोचलेलो आहोत. आणि इथं पाहू शकता ह्या निसर्गात आम्ही असं राहणार आहोत. आमच्या पाठीमागे हा डोंगर आहे इकडे. आता उन्हाळ्यामुळे सगळं ड्राय झालेलं आहे, पण ह्याचे आम्ही म्हणजे पावसाळ्यातले फोटो कसे दिसतात, किती सुंदर व्ह्यू दिसतो हा पाहिलेले आहेत आम्ही. आणि इथं गाडी पार्क केलेली आहे. हे असे कॉटेजेस आहेत इथं. तर हे तीन नंबर युनिटमध्ये आम्ही राहतोय आणि पलीकडे चार नंबर युनिट, तर ते भाग्यश्रीचं आहे. आणि चला आता जाऊन पाहूयात या घरात आपण. तर आलोय आता, सगळी गाडी आम्ही अनलोड केली आणि जे किचन आमचं असणार आहे दोघींचं, तर मग आम्ही फक्त किचन एकच असणार आहे, त्यामुळे सगळं सामान आता दोघींनी पण लोड केलं. जे जे काय भाजीपाला आम्ही घेऊन आलोय तीन दिवस लागणारा पुढचा. तर आता मी फ्रीजच आवरत होते, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूयात. तर हे छोटंसं असं किचन आहे. किचनमध्ये फ्रीज वगैरे सगळे जे बेसिक अम्युनिटीज आहेत त्या दिलेल्या आहेत. तिकडे बेसिन, इकडे गॅस, किचन टॉप आहे, डायनिंग टेबल आहे पाठीमागे. आणि हा फ्रीज आम्ही इथं लावते आता. तर काय काय आणलंय, तर संध्याकाळी मस्त मटणाचा बेत आहे, तर मटण असं मॅरिनेट करून आणलंय, इथं फ्रीजमध्ये ठेवलंय. त्यानंतर हा मसाला वगैरे घरनंच बनवून आणलाय. आणि हे जे काय भाजीपाला घेतला होता, कढीपत्ता वगैरे किंवा कांदे बटाटे, हे सगळं आम्ही सोबत घेऊन आलोय. आता फ्रीज लावून घेते आणि छान मस्त व्ह्यू आहे. आपण बेडरूमचा पण एक व्ह्यू पाहूयात तिकडे जाऊन. तर हे फ्रीजमध्ये मी सगळं लावून घेणार आता आणि आधी बाल्कनीत जाऊयात आता. तर इकडे असं काउच आहे, इकडे टी व्ही वगैरे आहे आणि बाल्कनीतनं व्ह्यू पाहूयात, किती सुंदर व्ह्यू आहे. पुढे हे लेक आहे <laughs> आणि इथे ही हॉट प्लेट दिलेली आहे इथं, गॅस बॉटल वगैरे, मस्त व्ह्यू आहे इथं. आता आमचा असा प्लॅन झालेला आहे की सगळ्यांनी फ्रेश व्हायचं, मस्तपैकी चहा बनवायचा, चहा बिस्किट खायला. आता आम्ही तिथे जाऊन बसणार आहे त्या लेकच्या कडेला. तर एवढं भारी वाटतंय, आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि पुढचे तीन दिवस इतक्या सुंदर ठिकाणी आम्ही राहणार आहे. तर चला आता आपण बेडरूममध्ये पण जाऊयात आतमध्ये. तर आई बसल्या तिथे. आई कंटाळल्या का?
सगळे आम्ही थकलोय आता, अजून कोणी फ्रेश झालेलं नाहीये. म्हटलं आधी किचन आवरूया. बॅग वगैरे आमच्या अजून असंच इथं राहिलेलं आहे. इकडे हे शावर आहे, इथे आतमध्ये बेसिन वगैरे दिलेलं आहे आणि इकडे ही बेडरूम आहे. तर हे मस्त असे do to म्हणजे डबल बेडचे दोन बेड आहेत इथे, सिंगल सिंगल असे वर खाली एक असे डबल बेड आहे तिथे, मिरर वगैरे. आणि इकडे ही मास्टर बेडरूम आहे इकडे. तर ही इथं बेडरूम, शौर्य झोपला पण बेडरूम बेडमध्ये. आणि इथं छान असं छोटंसं लिनन कबर्ड दिलेलं आहे. आणि हा समोर इथनं पण एकदम छान व्ह्यू आहे, जो आपल्या बाल्कनीतनं व्ह्यू आहे तोच हा बेडरूम मधनं इथं व्ह्यू आहे लेकचा पुढे, मस्त आहे. आम्ही आले येऊन एक तास झालाय, छान फ्रेश झालो. त्यानंतर भाग्यश्रीनी मस्त चहा बनवलाय. आणि हे जे पाठीमागे तुम्हाला युनिट्स दिसत आहेत ना, इथे आम्ही राहतोय. तर हे असे टोटल चार युनिट्स आहेत. तर हे ते तीन नंबर आणि चार नंबर हे आमचं आहे, इथे भाग्यश्रीचं, आणि हे इकडे हे दिसतंय ते आमचं आहे. आणि आता आम्ही पाठीमागे हे सुंदर असा लेक आहे, ह्याच्याकडेला आम्ही चाललेलो आहोत चहा घेऊन. मस्त चहा घेणार आहे याच्यात तळ्याच्या काठी. आणि त्यानंतर आम्ही त्याबरोबर स्नॅक्स आणलेले आहेत, ते स्नॅक्स खाणार आहे. तर इतकं छान वाटतंय, मस्तच आहे नाही का. आणि शौर्य शौर्य आणि रेयांश खेळतायत, साईशा येते पाठीमागनं. चला,
योगेशची वाट बघतोय.
हा येत आहेत भाग्यश्री आणि भाऊजी. ते आले, त्यांना थंडी वाजतीये थोडीशी, पण मला तर अजिबात थंडी वाजतच नाही. मस्त वातावरण, एकदम छान हवा सुटली आहे. कसं वाटतंय?
भारी वाटतंय. कसं वाटतंय?
भारी आहे ना?
मी बुकिंगच मी केलंय आणि
<laughs> हो ना, बुकिंगच मी केलंय. बुकिंग केलंय म्हणजे तुम्ही आलेत का आधी?
बघून सगळं चेक करून केलं ना.
हम्म, खरे अरे आपण किती वेस्टर्न ऑस्ट्रेलियात इतक्या ठिकाणी फिरलो आणि एवढं छान छान बुकिंग भेटलेत प्रत्येक वेळी आम्हाला ना.
मी आधीच सांगितलं होतं कसं असणार आहे.
प्रत्येक ठिकाणी जातो ना तर तिथं गेल्यानंतर आमची रिॲक्शन असती वाव. <laughs> मस्त आहे ना.
हा,
सुट्टीचा आनंद घेणार आता इथं मस्त दोन तीन दिवस आम्ही.
इथं बऱ्यापैकी असे बरेच मित्र आहेत आमचे की जे आम्हाला विचारतात की कुठं जायला पाहिजे, कारण त्यांना आयडिया आलेली आहे बऱ्याच नंतर फिरून झालं.
<laughs> हो, आम्ही जाऊन येतो आणि मला बरेच असे नंतर फोन कॉल्स येतात माझ्या मैत्रिणींचे, अरे तुम्ही कुठे गेले होते, आम्हाला लोकेशन सांगा.
हा,
मी बरेच असे लोकेशन सगळ्यांना सजेस्ट करत असते, मग खूप छान आहेत नाही का. आणि आमच्या अहो असे शोधून काढतात गुगलवरती कुठं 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 काय काय भारी रिव्ह्यूज असतात, मग ते पाहून मग आम्ही बुकिंग करतो. तर अजून काय पाहिजे नाही, मस्त असं लेक.
आणि आम्हाला मेन म्हणजे आम्हाला टीम पण आमची खूप भारी, म्हणजे हा खरं आहे.
हो ना, आणि आमच्या इतर टीम मेंबर त्यांना आम्ही मिस करतोय आता.
आमच्या अजून चार पाच फॅमिली आहेत ज्या हम्म,
हो, टोटल आम्ही सहा फॅमिली आहे, आम्ही नेहमीच एकत्र फिरायला जातो.
सहा तशा सात, हम्म सात फॅमिली आहेत म्हणजे बऱ्यापैकी आम्ही एकत्र राहतो.
<coughs> सात आहेत फॅमिली बरोबर. आणि हम्म पण आता
आणि तशा तर सात म्हणजे आम्ही खरं तर असं घेऊन जायला म्हटलं वीस फॅमिली पण घेऊन जाऊ शकतो, एवढे जवळचे आहेत.
<laughs> हा बरोबर.
पण बाकी ते जागेच्या प्रॉब्लेममुळं म्हणजे सगळ्या गोष्टींमुळे ना आम्हाला लिमिट ठेवायला लागतंय.
हम्म बरोबर. आता भाग्यश्रीच्या आणि माझ्यामध्ये आता कॉमन हे होतं की आमच्या दोघींच्याही पेरेंट्स आहेत, म्हणजे sasubai आलेले आहेत, त्यामुळे मग म्हटलं की आपणच जाऊन येऊया.
हम्म. हा, बरोबर आहे.
त्या दोघींची पण छान मैत्री झालेली आहे, तर ह्यांना पण कंपनी मिळेल एकमेकींची.
हा,
हम्म, मस्त आहे ना?
आलोय आम्ही तळ्याच्या शेजारी. दाखव लेक दीपाली देखतात.
तळ्याच्या हो, इकडे लेक आहे, हा लेकचा व्ह्यू आहे पाठीमागे, काकू आणि आई तिकडे.
शौर्य पुढं नको जाऊ इथं, इथं गाळ आहे.
शौर्या हो, इथे लेक आहे पाठीमागे.
आपण नंतर उद्या.
आता आम्ही चहा घेऊन परत आता आमच्या घरी परतत आहोत आणि इथं आमची पाठीमागं घर आहे. <laughs> काकू, कसं वाटलं इथं लेकच्या कडेला चहा घेऊन?
खूप छान वाटलं.
हो ना, गावाकडची आठवण आली का?
गावाकडच्या सारखं वाटलं ना.
हो ना. रेयांश.
संध्याकाळची वेळ होती, सूर्योदय
हम्म.
नको नको, चल लागते.
अस्ताला चालला होता.
हा, सूर्यास्त होत होता.
खूप भारी वाटलं. हा, पाठीमाग
हम्म, मस्त वाटलं ना. आणि सन्स
चालता येत नाही नीट ते घेतात.
पाठीमाग तळ होत,
हम्म,
ज्यांना असं दिसत नाही, चालता
मस्त वाटलं.
बरोबर. हा ना, मस्त चहा झाला.
येत नाही
चहा बिस्किट.
हम्म, चहा बिस्किट
तिथे त्या दोन बकऱ्या होत्या, त्रास देत होता ना आपल्याला.
ओल्ड मॅन.
त्रास दिला.
<laughs> हो.
बकऱ्यांनी काय व्यवस्थित चहा पिऊन दिला नंतर, पण सुरुवातीला
हा, सुरुवातीला ते खाण्याच्या आशेने आल्या होत्या, आमच्याकडे खायला होतं तर ते हुसकवलं, मग गेला मग त्या.
हुसकावलं त्यांना.
आई, मस्त कसं वाटतंय?
घेतला चहा.
रोज इथं राहायचं का?
तिकडचं घर विकायचं नाही, घ्यायचं का विकायचं?
हा, इथंच राहू रोज.
ते विकून जॉब काय करायचं आई? पोटा पाण्यासाठी काय कुठं जायचं?
शेळी पालन कर.
मेंढ्यांचा बिझनेस, शेळी पालन करू आपण, कुक्कुट पालन करू, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या सगळं पाळू आपण आणि आपण इथं आपल्या पोटा पाण्याची सोय करू.
विक्रीसाठी पेट्रोल परवडन का?
परवडेल की आई. हो ना, शेती पण करता येईल इथं, काय माग लेक आहे, मस्त आहे.
हा, झाड येते तिथं. माती माती झाड येते.
हम्म, येतील. हो ना, सगळंच मिळेल.
हा, लेंडीचं खत भरपूर आहे.
हो
सगळ्याच बिझनेस वुमेन व्हाय व्हायला पाहिजे मग.
हो ना.
जास्त गावाकडच्या सारखी आहे काय?
हा, या सगळे जेवायला आता इथं आमचा स्वयंपाक चालू आहे आणि आजच्या जेवणामध्ये मस्तपैकी मटन करी आहे. हे असं मटन मॅरिनेट करून आणले हळद मीठ टाकून आणि आम्ही दोघी जणी मिळून स्वयंपाक बनवते. दोन आमचे परीक्षक बसलेत तिकडं, बाकी दोघी जणी ह्या दोघी कशा स्वयंपाक बनवताय. आणि
काकू, आई, सुनांना जरा धाकात ठेवा, लय वेळ लागलाय स्वयंपाकाला.
बघू आता कसं बनवायचं.
हो ना, आणि मस्त आता इथे भारी वाटतंय. एकत्र घरात कुटुंबात कसं राहतो आपण तसं वाटतं. आणि आम्ही फिरायला जातो तर आमचं असंच असतं, भारी असतं. एक आमचं लहान बाळ आहे इकडं, ते असं मस्ती करत असतं. परत दोन दादा तिकडे खेळतायत, बागेची भांडी घासतीये मी, भांडी टाकतीये, तर असं भारी वाटतंय.
सायशा.
आणि पाठीमागे इतकं भारी नजारा आहे ना, पाठीमागे गाई चरतायत त्या डोंगर वरती.
हा, सगळ्यांचं काय चाललंय आपण बघूया एकदा.
हे इथं मटण, आमचं मटण सुक्कं बनवलंय आणि छान असं दिसतंय. आणि त्यानंतर इकडे हा मटण करी एकदम भारी कलर आलाय. आणि त्यानंतर इथं हे सलाड कट करून ठेवलंय, काकडी, कुकुंबर, इथं लेमन आहे, कांदा आणि हे सूप काढून ठेवले मुलांसाठी. आणि आता इकडे कुकरला भात लावलेला आहे, मटण त्यातच शिजवलं, मटण काढून आता भात लावला आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर हे ब्रेडला असं इथे बटर लावून आता इथे पॅनमध्ये इथं भाजणार आम्ही. तर इथं
मी आधी बाजूला होते, नेहमी किचन मध्ये भांडी घासत.
काय नाही काय नाही, सगळं करते भाग्यश्रीनीच केलंय सगळं. आज भाग्यश्रीच्या हातची मटन करी आहे.
नाही नाही, दीपालीची आहे कधी.
इकडे कुकर लावलाय भाताचा, याच्यावर मस्त या पॅनमध्ये आता हे ब्रेड भाजणार आणि छान जेवण करणार आम्ही. मुलांचं चाललंय, टी व्ही बघतायत, मूवी वॉच करतायत, काकू वाट बघतायत कधी होतंय आमचं जेवण बनवून. हो ना.
आमचं आता डिनर झालेलं आहे आणि आम्ही डिनरला मटन खाल्लं. अतिशय छान मटन केलं होतं. इतकं छान केलं की आता झोप यायला लागली. त्यामुळं किती वाजले आता? पावणे दहाला आमचं जेवण झालं, आता दहा वीस झाले.
हम्म.
दहा वीस पर्यंत सगळं आवरूनही झालंय खरं तर यांचं.
हम्म.
दीपालीचं आणि त्या वहिनींनी मिळून मस्त आवरलं. आमच्या मागे गप्पा चालू होत्या, म्हणजे आईच्या आणि त्या काकूंच्या गप्पा चालू होत्या, माझ्या आणि योगेशच्या म्हणजे मित्राच्या आमच्या आणि ह्यांच्या यांचे मित्र, अशा गप्पा चालू होत्या.
हम्म.
खरं तर त्यांनी आवडलं. आता उद्या आम्हाला त्यांना हेल्प करायची.
हम्म.
बाकी काय नाही, उद्याचा प्लॅन उद्या शेअर करूच आम्ही. पण आजचा दिवसभराचा व्हिडिओ आता बऱ्यापैकी पॅक होता, आज जॅम पॅक होता.
हम्म. हो ना, सकाळी लवकर निघालो होतो आठ वाजता आणि मस्त लॉंग विकेंड चालू झालेला आहे.
हां
आम्हाला मंडेला सुट्टी आहे इकडे, लेबर डे आहे ना वाटतं मंडेला, हां लेबर डेची सुट्टी आहे आणि त्यामुळे मग फ्रायडे आजचा होता, आज आहे फ्रायडे.
हां
आजची पण सुट्टी टाकून मग म्हटलं चला आता आईंना घेऊन जाऊयात फिरायला. मस्त आलोय फिरायला, इतकं छान लोकेशन आहे, तुम्ही पाहिलंच आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इथं पण साईट सीइंग आम्ही करणार आहे. छान वरती टेकडी आहे, तिथं जाऊन एक वॉक घेईन आम्ही उद्या परवा. आम्ही इथंच असणार आहे. उद्या जाणार आहे एका ठिकाणी फिरायला, एक दोनशे किलोमीटरवर एक ठिकाण आहे, तिथे जाणार आहे. आणि परवाचा दिवस मग आम्ही इथं स्पेंड करणार आहोत ह्या ठिकाणी. तर तिथं आपण अजून जास्त एक्सप्लोअर करूयात की अजून आजूबाजूला काय आहे पाहण्यासारखं. आणि इथले जे शेतकरी आहे तर जर शक्य झालं तर त्याला पण भेटू आपण, आणि जर तो ओके असेल तर त्याला पण आपल्या व्हिडिओत जर त्याला गप्पा मारायच्या असेल तर घेऊयात.
हम्म.
त्यांचे रिव्ह्यू आम्ही पाहिलेले आहे, त्यांचे खूप छान रिव्ह्यू आहे. आणि जे होस्ट आहे तिथले ओनर ह्या प्रॉपर्टीचे, निक्की आणि डेव, ते खूप फ्रेंडली आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे.
हम्म.
तर ह्यांच्यात त्यांनी हो
हम्म. आम्ही ॲक्च्युली बोललो पण मगाशी, आम्ही बराच वेळ बोललो. आम्ही फक्त की घ्यायला गेलो होतो आणि की घ्यायसाठी गेलो आणि दहा पंधरा मिनिटं गप्पा मारत होतो.
बरोबर, तेव्हाच कळलं की अरे जे रिव्ह्यू दिलेत लोकांनी इथे येऊन गेलेल्या, तर ते नक्कीच तसंच असेल तो होस्ट इथला म्हणजे ओनर ते.
त्यामुळं हां हम्म. हम्म. म्हणजे तो फ्रेंडली इतका आहे की त्याला मुलांना घेऊन आहे ना त्या ॲनिमलला फीड करायला आवडतं.
हां
म्हणजे त्याला चारा द्यायला त्यांच्या त्यांच्या घोडे एक किती घोडे, काही घोडे आहेत त्याच्याकडे, एक डॉंकी आहे त्याच्याकडे, दोन बकरे आहेत, दोन शेळ्या आहेत, हे त्याच्या इथं आहेत आता.
हो बरोबर. <laughs>
तर मग तो आणि कोंबड्या आहेत भरपूर, बरेच कोंबड्या बघितलं तर बरेच कोंबड्या आहेत त्यांच्याकडे.
हां हां हा ना हां
म्हणजे हे तर म्हटलं की आपण मुलांना घेऊन आहे ना त्यांना सगळ्यांना फिडिंग करायला लावू म्हटलं परवा दिवशी सकाळी तुम्ही जर असाल तर.
हां
मग आम्ही परवा दिवशी आहे तर मुलांना घेऊन तो त्याचा हां हां मंडेला येणार तेव्हा.
हां हम्म मंडेला जाऊ. तर चला मग मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड आपण इथंच करू आणि उद्या नवीन व्हिडिओची नवीन फ्रेश स्टार्ट करूया.
हम्म.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण आणि उद्याच्या व्हिडिओत परत भेटणार आहोत आणि इथून पुढे पण जोपर्यंत आई आहे तिथं जितके दिवस आहे तोवर आम्ही वेगवेगळे ठिकाणी फिरणार आहोत आणि त्यातून तुम्हाला नवीन ठिकाणी इथली पाहायला भेटणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओज तुम्ही येणारे मिस करू नका आणि आपले चॅनल पाहत राहा.
Good night, bye bye.
Bye. Subscribe.